नमस्ते, मी Rajendra Kumar Shinde, vision three news चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी.
काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्र महाराज यांच्या बाबतीत अनुद्गार काढल्याने गोंदिया जिल्हा सेवा समितीच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करीत विजय वडेट्टीवार यांनी माफी मागावी अशी मागणी केली. यावेळी जिल्हाध्यक्ष मूलचंद खांडवाये, निरीक्षक नवरंग मेश्राम, महिला निरीक्षक वैशाली चतुर, जिल्हा कर्नल प्रकाश कोरे, महिला अध्यक्ष ताराताई राऊत, रोशन कुर्वे, जयपाल खांडवाये, पंकज खांडवाये, दामोदर शेंडे यांच्यासह जिल्हा कमिटी पदाधिकारी आणि तालुका पदाधिकारी तसेच शेकडो भाविक उपस्थित होते.
नमस्कार, आज आपण बघत आहात vision three news channel. आज गोंदिया येथील इंदिरा गांधी इंदिरा गांधी स्टेडियम येथे जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज दक्षिणपीठ नाणीजधाम रत्नागिरी यांच्या अंतर्गत गोंदिया जिल्हा सेवा समितीच्याकडून विजय वडेट्टीवार यांचं जगद्गुरू श्रीच्या बाबतीत एक अपशब्द याला त्याला किंवा ते संत नाहीत अशा पद्धतीचं वक्तव्य काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांच्याकडून करण्यात आल्याचं मत आहे. आणि आज दिनांक तेवीसला पाच वाजे इंदिरा गांधी स्टेडियम येथे संप्रदायाच्या वतीनं विजय वडेट्टीवार यांचा जाहीर निषेध होत आहे. नेमका आपण जाणून घेऊया की हा काय विषय आहे. ताई, कशाविषयीचा निषेध आहे विजय वडेट्टीवार यांच्या संप्रदायाकडून?
श्री गुरुदेव, आमचा हा निषेध म्हणजे हा आमच्या गुरूंचा अपमान केलेला आहे त्याबद्दल आहे. कारण आम्ही स्वतंत्र भारताचे नागरिक आहोत आणि आम्हाला संविधानाने हक्क दिलेला आहे की आम्ही आमची उपासना स्वतंत्र करू शकतो. मग आम्ही जर जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांना गुरु मानले आहे, ते आमचे गुरु आहेत आणि ते आमचे आराध्य आहेत. आमच्या दैवतांना जर आम्ही कोणी अपशब्द बोलला, आमच्या दैवतांचा जर कोणी अपमान केला तर तो आम्ही सहन करणार नाही. करणार का हो तुम्ही? मग आमच्या देवांचा हा अपमान आहे की त्यांच्याबद्दल अपशब्द बोलले गेलेले आहे. त्यामुळे मी सर्वांच्या समूह अशी म्हणजे त्यांना आवाहन करते की जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांसमोर त्यांनी जाहीर माफी मागावी.
माफी मागावी पाहिजे,
माफी मागितलीच पाहिजे.
श्री गुरुदेव अनंत श्री विभूषित जगद्गुरू नरेंद्राचार्य माऊली आज जगाच्या कल्याणासाठी रात्रंदिवस झटत आहेत आणि आज जगाच्या कल्याणासाठी झटत असताना आज काँग्रेसचे नेता वडेट्टीवार यांनी आमच्या माऊलीबद्दल जे अपशब्द बोललेले आहेत, महाराज म्हणजे स्वप्नामध्ये बोलतात, स्वप्नामध्ये कधी संत बोलत नसतात, हे वडेट्टीवारांनी शिकायला पाहिजे. वडेट्टीवारांनी याबद्दल जाहीर माफी मागायला पाहिजे. जोपर्यंत माफी मागणार नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि त्यांना बसूही देणार नाही. त्यांनी जाहीर माफी मागितलीच पाहिजे अशी आमची गोंदिया जिल्हा सेवा समितीतर्फे त्यांना आग्रहाची इशारा आहे आणि त्यांनी ते माफी मागावी आणि त्यांनी आप जे जे वक्तव्य संताबद्दल त्यांनी केलं त्या सर्व भारत देशातील लोकांना, भारतातील लोकांना त्यांनी कळू द्यायला पाहिजे. जसं ज्या पद्धतीने त्यांनी टी व्ही न्यूजवर जगद्गुरू माऊलीबद्दल चुकीचे शब्द वापरले, ते चुकीच्या शब्दाबद्दल त्यांनी माफी मागावी अशी गोंदिया जिल्हा सेवा समितीतर्फे मी आ मी त्यांना इशारा देतो. आणि त्यांनी माफी मागितली नाही तर पुन्हा गावागावामध्ये त्याचा त्यांचा विरोध केला जाईल, पूर्ण विदर्भामध्ये विरोध केला जाईल, अख्ख्या महाराष्ट्रात विरोध केला जाईल, भारतामध्ये विरोध केला जाईल. आणि त्यांनी हे धोक्याची घंटी आहे, त्यांनी माफी मागावी.
स्वस्वरूप संप्रदाय गोंदियातर्फे आज वडेट्टीवार ह्या साहेबांचा जाहीर निषेध आहे. का का जाहीर निषेध होत आहे? कारण की त्यांनी जगद्गुरू अनंत विभूषित जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज, रामानंद न जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्याबद्दल त्यांनी अपशब्द शब्द वापरले आहेत. त्याबद्दल आपल्या जिल्हा सेवा समिती गोंदियातर्फे त्यांचा जाहीर निषेध होत आहे. गोंदिया जिल्हा समितीतर्फेच नाही तर पूर्ण आज आपल्या महाराष्ट्रामध्ये आज जाहीर निषेध होत आहे. म्हणून सन्माननीय जे वडेट्टीवार साहेब यांनी असे शब्द कधीच वापरू नये अशी मी त्यांना जा जाहीर निषेध म्हणून आज आपण ह्या गोंदिया गोंदियामध्ये जाहीर निषेध करत आहे सेवा समितीकडून. श्री गुरुदेव.
सर्वांना श्री गुरुदेव. आम्ही गोंदिया निवासी जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांचे भक्त साधक शिष्य आहोत आणि विजय वट वट्टेवार यांनी आमच्या माऊलीविषयी अपमानास स्पद असे वाक्य बोलले आहे. त्यांनी आम्ही आमच्या जगद्गुरू माऊली गुरु ह्या नात्यानं आमची उपास्य दैवत आमच्या माऊली आमच्या आई यांना जर कोणी अपमानास्पद जर बोलले तर आम्ही सहन करणार नाही. म्हणून त्यांनी विजय वडेट्टीवार यांनी माऊलीला माफी मागण्यात यावी एवढंच माझी त्यांना सगळ्या म्हणजे त्यांनी इशारा म्हणजे माझं त्यांना इशारा आहे. सर्वांना श्री गुरुदेव.
थांबा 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 थांबा. श्री गुरुदेव. काल आपले काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी जे वक्तव्य केलेले आहेत ते खूप चुकीचे व्यक्त वक्तव्य केलेले आहेत की त्यांनी असे बोललेले की संतांना स्वप्नामध्ये स्वप्न येतो का की त्यांच्यामुळे आम्ही जिंकून येतो किंवा आम्ही जिंकलेलो आहे, तर तसं न नाही. आमच्या गुरुदेवांनी आम्हाला आवाहन केलं म्हणूनच आज जे चित्र बदललेलं दिसलेलं आहे तुम्हाला, जे कॉ तुम्हाला विधानसभेमध्ये जो चित्र बदलून दिसलेला आहे तो फक्त आणि फक्त नाहीच नाही म्हणून आम्ही म्हणणार तर सचमुच आमच्या गुरुदेवांच्या आदेशामुळे आहे हे आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो या ठिकाणाहून. ना आमच्या गुरुदेवांनीच म्हटलं म्हणून आज हे विधानसभाचे जे चित्र बदललेले आहे ते तुम्हाला दिसतच आहे आणि तुम्ही बघितलेच आहात. तर आपले सी एम, आपला उप सी एम जे शिंदे साहेब आहेत त्यांनीसुद्धा इथं बोलून दाखवलेलं आहे. तुम्ही जर न्यूज बघितलेत त्या न्यूजमध्ये तुम्हाला दिसणारच की त्यांनीसुद्धा म्हटलं आहे की सगळे साधू संत आणि संघ यांच्या आशीर्वादामुळेच आज हे चित्र आपले बदललेले आहेत असे त्यांनी बोललेले आहेत. तर या ठिकाणून मी या विजय वडेट्टीवार यांना असं हे करणार की तुम्ही आमच्या सगळ्या संप्रदायाची माफी मागितली पाहिजे, आमच्या गुरुदेवांची माफी मागितली पाहिजेत, तेव्हाच आम्ही थांबणार, अदरवाईज आम्ही थांबणार नाही. हे असे निषेध प्रत्येक वेळेस होतच राहणार. तुम्ही जाहीर निषेध, आम्ही ह्या ठिकाणी तुमचा जाहीर निषेध करतो व तुम्ही आमच्या गुरुदेवांची माफी मागितली पाहिजे.
बातम्यांचा ओघ असाच चालू राहील. पाहत राहा vision three news. धन्यवाद.